भूतकाळात रमण्यापेक्षा भविष्याचा वेध घेऊन जगले पाहिजे. अविनाश बाळासाहेब जाधव. मराठा सेवा संघ अहमदपूर शाखेच्या वतीने जिजाऊ सावित्री बचत गट व महिला मराठा क्रांती बचत गट यांच्या सौजन्याने आयोजित केलेल्या गुणवंतांचा सत्कार या कार्यक्रमात प्रमुख मार्गदर्शक म्हणून अविनाशजी बाळासाहेब जाधव, व्यवस्थापकीय संचालक, सिद्धी शुगर, उजना, तालुका अहमदपूर हे बोलत असताना गुणवंतांना अनमोल असे मार्गदर्शन केले. विविध क्षेत्रांमध्ये नाविन्यपूर्ण काम करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार सोहळा मराठा सेवा संघ अहमदपूरच्या वतीने आयोजित करण्यात आला. या प्रसंगी कला, क्रीडा, शिक्षण, सहकार, उद्योग, शेती व अन्य क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या गुणवंतांचा सत्कार कार्यक्रम संस्कृती मंगल कार्यालय, कॉलेज रोड, महात्मा गांधी कॉलेज समोर येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध क्षेत्रातल्या गुणवंत मान्यवरांचा शाल, पुष्पहार, ट्रॉफी व ग्रंथ घेऊन यथोचित सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अध्यक्षस्थानी मराठा सेवा संघाचे मार्गदर्शक शिवश्री प्राचार्य गोविंदराव शेळके होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून शिवश्री अविनाश बाळासाहेब जाधव हे उपस्थित होते. यावेळी मराठा सेवा संघाचे जिल्हा कार्याध्यक्ष डॉक्टर रोहिदास कदम, शिवछत्रपती पुरस्कार विजेते प्राचार्य दत्ताभाऊ गलाले, मराठा सेवा संघ तालुका अध्यक्ष अशोकराव चापटे, प्राचार्य विनोद माने हे सुद्धा उपस्थित होते. या प्रसंगी पुढे बोलताना अविनाश भैया यांनी गुणवंतांनी समाजामध्ये अधिक उत्कृष्ट काम करून लोकांसमोर आदर्श निर्माण करणं आवश्यक आहे. या जगामध्ये एकच गोष्ट अशी आहे की जी सगळ्यांना समान दिलेली आहे, ती म्हणजे वेळ. वेळ ही कोणीही वाया न घालवता, कोणीही कोणाचा विचार वेळ वाया जाणार नाही याची काळजी घेऊन जीवनामध्ये प्रगती केली पाहिजे. समाजाचे सर्वस्वी आधारस्तंभ हे गुणवंत असतात, म्हणून गुणवंतांनी सातत्याने कामाचा डोंगर उभा करून समाजासमोर आदर्श निर्माण केला पाहिजे. भविष्याचा वेध घेत आपण भविष्यात कशाची गरज आहे याचा विचार करून त्यासाठी योग्य ते काम उभं करणं हे महत्त्वाचं असतं. काळाच्या ओघांमध्ये आपण पुढे जात असताना सध्या ज्या बाबीची निकड समाजाला आहे, येणाऱ्या काळामध्ये कुठे आपणास संधी आहे, या संधीचा फायदा आपल्याला कसा घेता येईल आणि तो प्रत्यक्षात कसा उतरवता येईल यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील असलं पाहिजे. जगात परिश्रमाशिवाय पर्याय नाही हे सूत्र तंतोतंत पाळणे अत्यंत आवश्यक आहे, तरच समाजाला उद्धार होऊ शकतो. अशा पद्धतीचं अनमोल अशा प्रकारचं प्रभावी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श असा भविष्याचा आराखडा उभं करण्याचं काम त्यांनी केलं. त्यावेळी डॉक्टर रोहिदास कदम, सिनेट सदस्य प्राचार्य विनोद माने यांनीही मार्गदर्शन केलं. प्राचार्य गोविंदराव शेळके यांनी अध्यक्षीय समारोप करताना कार्यक्रमाचा संपूर्ण आढावा घेत प्रभावी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाची सुरुवात जिजाऊ सावित्री प्रतिमेचे पूजन करून झाले. किलबिल नॅशनल स्कूलचे संचालक ज्ञानोबा भोसले यांनी जिजाऊ वंदना सादर केली.
प्रास्ताविक तालुका अध्यक्ष मराठा सेवा संघ शिवश्री अशोक चापटे यांनी केले. या कार्यक्रमाचे आभार जगदीश जाधव यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमाकांत टेकाळे व गणपतराव जाधव यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मराठा सेवा संघ पदाधिकारी, संभाजी ब्रिगेड पदाधिकारी बालाजी उचेकर, विलास आगलावे, समर्थ लोकरे, सोमनाथ ताडवे, दशरथ जाधव, सिद्धार्थ दापके, शिवशंकर लांडगे, दत्ताभाऊ कदम, धनंजय जानकर वडवळे, ॲडव्होकेट आनंदराव जाधव, नाना कदम, बालाजी वाडीकर तसेच तीनही बचत गटाचे सर्व सदस्य यांनी परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केला.